हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघा.
महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या सातव्या वर्धापनदिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला रगत.
शुभेच्छुक श्री संदीप आनंदराव माळी, संस्थापक अध्यक्ष, श्री अशोक बाळासाहेब बजरंग विभुते चेअरमन, सौ अर्चना संदीप माळी व्हाईस चेअरमन.
परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय. पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची मन.
आमचा मान सन्मान महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनकडून सलग तीन वर्ष प्रथम क्रमांकाचा दीपस्तंभ पुरस्कार, सहकार अर्थविश्व पुरस्कार, महाराष्ट्र गौरव, सहकार रत्न, सहकार भूषण, उद्योगरत्न, भारतभूषण पुरस्कार प्राप्त. सलग तीन वर्ष प्रथम क्रमांकाचा राज्यस्तरीय बँको पुरस्कार प्राप्त. दैनिक सकाळ व पुढारीकडून सहकार आयडॉल पुरस्कार प्राप्त. All India बँकिंग फ्रंटीअरकडून राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस रिझर्व्ह बँकेचे संचालक माननीय श्री सतीश मराठे यांच्या हस्ते प्राप्त. उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री सुभाष देसाई यांच्या अर्थसंकेतकडून अर्थसाक्षर दोन हजार बावीस पुरस्कार प्राप्त. अन्न पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय छगन भुजबळ यांच्या हस्ते राज्यस्तरीय सहकार मित्र पुरस्काराने सन्मानित. आमची वैशिष्ट्ये: अठ्ठावीस वर्ष सहकारातील कामामध्ये एकही कर्जदारावर एकशे एक अथवा एकशे अडतीसची केस न दाखल केलेली संस्था. विमा पॉलिसीवर त्वरित सरेंडर व्हॅल्यूच्या ऐंशी टक्के कर्ज देणारी संस्था. पलूसमध्ये स्वमालकीची जागा. सतत अ वर्गामध्ये व प्रतिवर्षी अकरा टक्के डिव्हिडंडची परंपरा. सैन्यातील जवान व ज्येष्ठ नागरिकांना शून्य पॉईंट पाच टक्के जादा व्याजदर. कर्जदारांना नैसर्गिक व अपघाती विमा संरक्षण, मेडिकल कव्हरेज, हेल्थ इन्शुरन्सची सुविधा देणारी संस्था. सेफ डिपॉझिट लॉकरची सुविधा. सहकार खात्याच्या नियमानुसार सी आर ए आर अकरा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के राखणारी संस्था. मुदत ठेव केल्यास खातेदाराच्या कोणत्याही बँकेत मासिक, तिमाही व्याज ऑनलाईन ट्रान्सफर सोय. प्रत्येक ग्राहकाला मनापासून मनापर्यंत आपुलकीची सेवा देणारी संस्था. आमच्या आकर्षक ठेव योजना.
चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोल.